सोलापूर महानगरपालिकेच्या मुख्य लेखापाल कार्यालयातील धनादेश विभागातील कनिष्ठ श्रेणी लिपिक म्हणून कार्यरत असलेल्या लोकसेवकाला दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. गोपाळ सावराया मंदोलू, पद कनिष्ठ श्रेणी लिपिक, मुख्य लेखापाल कार्यालय, धनादेश विभाग, महानगरपालिका सोलापूर असे लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेल्या लोकसेवकाचे नाव आहे. बिलाची प्रत देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.